नमस्कार, आज आपण करमाळा तालुक्यातील केत्तूर या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अ, कमलबाई लंगडे यांनी अ, काल करमाळा पोलीस स्टेशन तहसील येथे एक निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावर कुठेतरी एक अन्याय झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या घराचं जे काय या ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे म्हणतात की इथं जे पत्र असेल किंवा इतर काय गोष्टी इथं काय काढण्यात आलेल्या आहेत आणि अ, त्या अनुषंगाने ते न्याय मागत आहेत आणि अद्यापपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही अशा प्रकारचं त्यांचं एक म्हणणं आहे. आणि त्यानुसार ते अ, आमरण उपोषणाला येत्या एकवीस तारखेला अ, केत्तूर ग्रामपंचायतीसमोर बसणार आहेत. नेमकं या ठिकाणी ते आजी आहेत, आपण या आता या घरापाशी आलेलो आहोत. तर नेमकं ते आजी काय म्हणतायत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे याविषयी हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आजी या इकडे जरा पलीकडे सारखा बसा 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 इथं इथं बसा बसा या. आजी नाव काय तुमचं?
कमल लंगडे, कमल सीताराम लंगडे,
बर, राहणार
राहणार केत्तूर दोन नंबर.
बर, कशा संदर्भात तुम्ही उपोषणाचं काय निवेदन दिलेलं आहे?
ही आम्हाला गुंडा लोकांनी असं त्रास दिल्या, ती आम्हाला सगळे उघड्यात केलं ती. आम्ही काय करायचं?
काय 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 केलंय?
न्याय भेटाय पाहिजे आम्हाला. सगळ्या उघड्यात आम्हाला ठेवलंय त्या लोकांनी, गुंडा लोकांनी.
बर, काय म्हणजे हे पत्र ते काय काढलेलं असं म्हणता का तुमच्या निवेदनात हे केलंय?
हा शिक हा मग खोटा शिक्का मारून घेते ती, नावची करून घेते ती. ही पलाट नाही तरी पलाट आहे म्हणते ती.
हम्म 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 हम्म
सरकारी जागा आहे ही. सरकारी जाग्यामध्ये अशी ग- शिक्का मारून घेते ती.
बर. हम्म
शिक्का मारतात की आमची झाली जागा.
हम्म हम्म
ही सगळं उदास केलंय आमचं.
बर बर.
मग आम्ही काय नाही, ग्रामपंचायत पैसे जाऊन आम्ही तिथं उपोषणाला बसणार.
ठीक आहे. बरं, तुम्ही म्हणता आता हे पण किती दिवसापासून हे पत्र ते काढलेलं आहे त्याच्या?
ही दोन महिने झाला आता, दोन दोन महिने.
बरं, हा तो ह्याच्या ह्याच्यावर काय म्हणजे कुठं प्रशासनानं काय आलती का कोण अधिकारी किंवा कोण आलती का भेटायला बोलायला काय?
कोणी नाही, कोणी नाही आली, नाही कोणी नाही आली, कोणी दखलच घेत नाही.
हम्म हम्म. मग तुम्ही असंच म्हणजे उघड्यावरच राहता?
असंच राहिलंय.
कोण कोण आहे तुमच्या आता घरामध्ये?
आम्ही दोघच आहे, म्हातारा आणि मीच.
कोण कोण तुमचे पती? बरं, हा.
ह्याच्या पुढे आम्ही मुलबाळ नाही, कोण नाही, काय नाही.
मूलबाळ? हा.
अशीच आम्ही राहिलोय दोघच.
बर.
हे लोकांनी आम्हाला अशी त्रास दिला, ती लई त्रास दिला.
हम्म
दोन महिने झाला असं काढलंय आम्ही.
हम्म.
मग किती दिवस काढायचं? तुम्ही तरी आम्हाला न्याय द्या.
घरदार कसं चालतंय काय नेमकं काय?
खुरपाय जाते मी रानात.
होय. वय काय आता तुमचं?
माझं तर पासष्टच्या पुढे गेलेलं आहे.
होय.
हो
काय आता तुम्ही काल इथं निवेदन दिलेलं दिसतंय.
हो.
हा. अं, काय एकोणीसशे शहात्तर पासून इथं राहत असलेल्या घराच्या कागदपत्रावर बोगस नोंद केल्यामुळे केल्याबाबत आमरण उपोषण करत आहे कमलबाई सीताराम लंगडे, वय त्र्याहत्तर वर्ष आहे, की राहणार केतूर नंबर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. अशा प्रकारचं यांचं हे निवेदन आहे आणि या निवेदनाच्या प्रती त्यांनी जिल्हाधिकारी प- सोलापूर तसेच अ, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, तहसीलदार अ, तहसील कार्यालय करमाळा, गट विकास अधिकारी पंचायत समिती करमाळा, सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत अ, केतूर अ, अशा प्रकारचे अ, या ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे. आणि अ, पोलीस ठाणे अंमलदार करमाळा पोलीस ठाणे येथील त्यांनी पोच घेतलेली आहे. तेरा तीन दोन हजार पंचवीसची ही पोच आहे. म्हणजे अ, या ठिकाणी हे सर्व आलेले आहेत, म्हणजे हे पोच घेतलेले आहे आणि अशा प्रकारचं उपोषणाचा इशारा दिलेला आहे. एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आमरण उपोषण करणार आहोत आणि तेही अ, ग्रामपंचायतीसमोर, केतूर ग्रामपंचायतीसमोर अ, यांनी उपोषण करणार आहे अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. अ, तर आजी, आणखी काय नेमकं काय काय आता आता हे असंच झालेलं आहे, काय काय प्रशासनाकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं काय नाही.
हम्म.
न्याय पाहिजे ना आम्हाला. हे खोटं खोटं काय बी करून शिनी शिक्का मारून घेते ती की आमचं हा हे सगळं उद्धास केलेलं आहे आमचं हे.
हम्म. हम्म.
हे आमचं कसं जसं आहे तसं आम्हाला पाहिजे, दुसरं काय नाही. आम्हाला भांडायचं नाही कोणाला.
हम्म. अ, या ठिकाणी आता आपण कमलबाई लंगडे या ज्या आहेत त्यांचं आपण या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं. अ, इथं काही शेजारी आहेत, अ, शेजारी काही लोक आहेत, आपण ते ते नेमकं त्यांचे काय म्हणणं आहे. अ, मावशी नमस्कार.
हम्म, नमस्कार.
काय नाव तुमचं?
रतन शंकर मंजुळे.
बर, काय इथं न- ह्या आजी म्हणतात एकोणीसशे शहात्तर पासनं इथं आम्ही राहतोय.
हा, माझं लग्नही नव्हतं तेव्हापासून, गाव उठल्यापासून इथंच राहतात हे लोक.
बर हा.
आणि मग त्या लोकांचं तिकडे रोड मध्ये जागा गेली तर ह्यांना उठवायला, आमची जागा आहे म्हणून उठवायला लागले ते लोक ह्यांना. उन्हात आता दोन म- दोन अडीच महिने होऊन गेलं, उन्हातच राहते ती.
किती मग आता नेमकं ह्यांनीच काढलेलं आहे का दुसऱ्या माणसाने कोणी काढलेलं आहे?
दुसऱ्यांनी काढलं इथलं, दुसरीकडे टाका म्हणून तुम्ही.
म्हणजे ह्यां ह्यां- ह्यांनी नाही ना काढलेलं?
नाही काढलेलं.
हा.
हा, दुसऱ्यांनी काढलं.
बर बर. हा.
हा, असं म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून राहते ती, सरकारी जागा आहे.
हम्म, हम्म.
पण आता ही पूर्ण लोक राहते ती, मग त्यांना काढू शकत नाही, ह्यांनाच का काढते ती? हे आम्हाला गाव कुणीच दखल घेत नाही त्यांची.
हम्म, हम्म. बर.
असं आहे.
हम्म.
मग कवर ह्यांनी उड उघड्यात राहायचं.
बर. इथं दुसरा एक अ, मावशी आहेत. मावशी, क- किती इथं शेजारीच राहता का?
हा, बोला. शेजारीच आहे.
किती महिने झालं काय पत्रे इथले काढलेले आहेत म्हणते ते हे आजी आणि आजोबाच आहेत.
दो अडीच महिने, अडीच महिने झाले त्यांचे.
बर.
हा, त्यांना काढले, उघड्यातच आहे. कोण गावाले बी दखल घेणार ते काय नाही ते.
बर.
आता कोण त्यांच्या बाजूने बोलणार?
तेव्हा आली का नेमकं काय आता ग- सरपंच किंवा ग्रामसेवक कोण आले होते का नाही?
मग ते म्हणतात अं, त्यांनी नावावर केल्या जागा, तुम्हाला हलावंच लागेल इथनं.
बर, सरपंच आणि हे म्हणते ते.
हा, सगळे म्हणतात ते.
बर.
हा, मग आता त्यांचा न्याय कोण द्यायचा आता?
हम्म, हम्म.
आता न्याय ही तिला द्या. आहे जे सपत्र आहे तेवढंच ती मागते. ती म्हणत नाही मला दहा गुंठ द्या जागा म्हणून.
हम्म, हम्म.
जेवढं आहे तेवढं त्याला द्या.
पण ही जागा त्यांचीच आहे. क- क- कधीपासून राहते तिथं?
त्यांचीच आहे ही. ही आता किती पन्नास साठ वर्ष होऊन गेलं त्यांना. आमची लग्न सुद्धा नव्हती झाली, आता आम्हाला नातवंड झाली तेव्हापासून आहे ते.
हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला आठवत बी नव्हतं. आमचा जन्म इथंच झालाय, सासर इथंच आहे आमचं. हा, तेव्हापासून आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
आता अजून त्यांना पुरावा काय द्यायचा आता सांगा? जी आहे ती सगळी फुकटमध्येच राहायला आहे, मग त्यांचं होत नाही नावावर आणि ह्यांचंच कसं होत आहे नावावर?
हम्म. म्हणजे हा म्हणजे म्हणजे इकडं दुसऱ्यांचंही झालेलं नाही, फक्त एवढंच झालेलं नाव.
एवढंच झालेलं नावावर आहे म्हणतात ते.
हम्म, हम्म.
मग त्याला फक्त त्यांना न्याय द्या बस, एवढंच पाहिजे नाही सगळ्यांना.
बरं, तुमचं नाव काय?
रमेश शंकर पतोले.
अं, सध्या आपण एका वयोवृद्ध जे, अं, व्यक्ती आहे यांच्या घराचे कुठेतरी पत्रे काढून टाकलेले आहेत असा एक आरोप करण्यात येतो, काय सांगाल?
हम्म. अं, ती साहेब कसं आहे माहिती आहे का, ते आम्ही दत्तात्रय प्रल्हाद ठोंबरे ह्यांच्याकडून प्लॉट खरेदी करून घेतलेला आहे. त्यांना प्लॉट पुनर्वसनमध्ये भेटला होता प्लॉट ती, पण त्यांनी त्यांच्याकडून खरेदी करून आम्ही घेतला होता. मग ह्यांना बी प्लॉट भेटलेलं होतं पहिलं, तीनशे चव्वेचाळीस म्हणून नंबर आहे त्यांचा, पण त्यांनी विकून टाकला. आणि परत ह्यांनी काय केलं कोरोनामध्ये, अं, तिथं दत्तात्रय प्रल्हाद ठोंबरे ह्यांच्या ठिकाणी येऊन अं, शेड मारले. ही अशी कंडिशन झाली साहेब. आणि त्यांनी अं, तीनशे चव्वेचाळीस प्लॉट जे होता ते विकला ह्यांनी बबन मोरे अशा म- व्यक्तीला, आमच्याच गावातलं आहे ते बी. ही अशी कंडिशन झाली साहेब. आणि ती काय झाले, सुखदेव मंजुळे आणि सतीश मंजुळे ही ते म्हातारे आजीला आणि आजोबाला मोहर घालते ते. आणि ते अशी कंडिशन मग की ते त्यांना आ- आमच्या जागेला अतिक्रम अं, करण्याचा प्रयत्न आहे ह्यांचा.
बरं. ती जागा जी आहे ती तुमची आहे असं म्हणा.
हा आमची, कारण की आम्ही खरेदी खत घेतलाय ना साहेब.
ते पत्र काढलेलं आहे तर अशा प्रकारे काय म्हटलं जातंय, काय नेमकं
ते त्यांनीच काय केलंय, पत्रका असं पत्र कशामुळे काढले ते त्यांनीच बोलून घेतले त्यांना पत्र काढा, अं, त्या जे मिस्त्री होते ना ते त्यांना बोलून घेतलं, त्यांनीच ठरवलं आणि त्यांनीच जाऊन पत्र काढले त्यांनी. तिथं ते पण होते ना.
पत्र पत्र नेमकं कशामुळे काढलं?
पत्र कशामुळे काढले, त्यांना काय म्हणलं, जे आमची जागा खरेदी खत ही, अं, त्याच्यामुळं अं, याला आमची जागा मोकळी करा. मग त्यांनी म्हणले करतो. मग त्यांनीच काय केलं, त्यांनी जाऊन ठरवलं त्यांना असं संदीप धुमाळ म्हणून असे आहेत, संदीप धुमाळ म्हणून त्यांनी जाऊन सतरा हजारावर ठरवले त्यांना. सतरा हजारावर ठरवलं. मग त्यांना काय म्हणलं, त्यांना तुम्ही आजी आजोबा आहेत त्यांना तुम्ही रुपया देऊ मागू नका. मग त्यांचं कसं आहे माहिती आहे, वयस्कर आहे, त्याच्यामुळे आम्ही काय केलं त्यांना त्यांना रुपया मागू नका म्हणलं, आम्ही त्यांचे पैसे देतो. मग ते काय त्यांनी मग असलं सुखदेव मंजुळे आणि सतीश मंजुळे आणि असला मागणं कुठं करायला चालू केले त्यांनी. मग केस करा कुठं, मग तुम्ही वयस्कर आहे, मग तुमचं चालतं या, ही अशी कंडिशन चालू केली मग त्यांनी. हा.
पण आता ते पत्रक आलेलं आहे, ते नेमकं त्या संदर्भात अं, ग्रामपंचायतीचे काय कसे तिथं व्यक्ती किंवा माणसं होते का? आलेलं आहे.
ते काय झालं साहेब माहिती आहे का, गावकऱ्यांनी बरं पाच सहा जण होते गावकऱ्यांमध्ये, आज सदस्य होते, बाकीचे होते सगळे बरेच जण. मग त्यांनी काय केलं, ह्यांनी ठरवलं होतं ना पर्याय म्हणून दुसरी जागा देऊ असे ठरवले होते तिथं. मग त्याच्यामुळे मग त्यांनी हो हो बी म्हणले होते ते तसे, होय म्हणले होते त्यांनी सह्या केल्या त्या ह्यांनी ह्यांनी बी ह्यांनी बी अंगठे केले, तर त्यांच्यातले एक सदस्य म- सुखदेव मंजुळे म्हणून आहे ना, त्याची बी सही आहे तिथं, ती होय म्हणले होते. ही अशी कंडिशन झाली.
मग त्या ठिकाणी ते पत्रे काढताना इतर गावातले मंडळी गावातले मंडळी होते.
हा, सुखदेव मंजुळे बी होता की. हा.
तुमचं नाव काय?
राजू पोपट धोत्रे.
अं, नेमकं काय विषय काय झालेला आहे? तुमचं हे तो नाव आहे ते एकवीस तारखेला आमरण उपोषण करणार आहे केतूर ग्रामपंचायत समोर, नेमका विषय काय?
ते आम्ही सिटी शंकर सिटीबा इटकर यांच्याकडून आम्ही त्यां खरेदी खत घेतलं होतं. आम्ही त्यां दोन हजार चौदा पासून आम्ही त्या जागेत राहतोय आणि श- सिट आपलं सिटी सर्व्हिसला नोंद लागली नव्हती म्हणून दोन हजार एकोणीसला आम्ही अपील केली होती आणि दोन दोन हजार पंचवीसला आमची नोंद लागून गे- झाली आणि आमची जागा ती अं, घरकुलामध्ये नोंद होती, त्यात ग घरकुल बी आहे त्यात आमचं आणि आम्ही त्यात घरपट्टी भरतोय, पाणीपट्टी भरतोय. आणि शंकर शेट्टी वाईटकर यांच्याकडून आम्ही प्लॉट घेतला होता. ती क- जे त्यांचे भाऊ अं, लंगडे यांनी अतिक्रम केलंय आमच्या जागेत. ते म्हणते की सरकारी जागा. स- आमच्याकडे सिट अं, सिटी सर्वेचा उतारा आहे, ग- ग्रामपंचायतचा उतारा आहे. आम्ही अं, स- घरकुल मिळालं आहे आम्हाला, आणखीन आम्ही त्या जागेत राहतोय. खरेदी बी आहे, समधी कागदपत्र जी आ- पाहिजे ते आम्ही तुम्हाला दावू.